माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोशल मीडियावर फ्रेंड रिक्वेस्ट टाकले, चॅटिंग सुरू झाले. त्या महिलेने कोरफळे तालुका बार्शी येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकास भेटायला बोलवून चोप देऊन दहा तोळ्याच्या दागिन्यांसह सत्तावीस हजार रुपये रोख व मोबाईल देखील लंपास केला. बार्शी तालुका पोलीस ठाण्यात महिलेवर तसेच इतर चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्वाती भोसले, सचा आमल्या एक अनोळखी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे असून अण्णा वाघमारे वय वर्ष सेहेचाळीस, राहणार कुर्टी तालुका पंढरपूर या शिक्षकाने फिर्याद दाखल केली आहे. ही घटना कोरफळे शिवारात सोमवारी दिनांक सोळा रोजी दुपारी दीड वाजण्यास सुमारास घडली. आनंदनगर टाकळी तालुका पंढरपूर येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये कार्यरत असलेले प्राथमिक शिक्षक अण्णा वाघमारे यांना चौदा सप्टेंबर रोजी सोशल मीडियावर फ्रेंड रिक्वेस्ट आली. त्यानंतर चॅटिंग सुरू झाले. स्वाती भोसलेने तिचा मोबाईल नंबर दिला. परत व्हॉट्सअप चॅटिंग सुरू झाली. आमच्यातल्या जवळीक वाढल्या नसल्याने रविवारी दिनांक पंधरा सायंकाळी सात वाजता कोरफळे येथे भेटण्यासाठी या असे व्हिडिओ कॉल करून तेव्हा ती म्हणाली. त्यावेळी मी उद्या येतो असं सांगण्यात आले. एम एच तेरा डी एफ पंच्याण्णव पंचावन्न या चारचाकी वाहनाने सोमवारी दिनांक सोळा रोजी कोरफळे येथे गेले. त्यावेळी जाताना रस्त्यामध्ये दोन तीन व्हिडिओ कॉल केले होते. दुपारी एक वाजता कोरफळे येथे पोहोचले असता व्हिडिओ कॉल सुरू असतानाच मित्राला गावात सोडून तुम्ही एकटे पानगाव रस्त्याने या असे सांगताच दोन किलोमीटर रस्त्याच्या कडेला स्वाती भोसले उभी होती. तिला गाडीमध्ये बस असे म्हणताच तिने सचा आमल्या अशी हाक मारली. त्यानंतर तिघेजण पळत आले. मारहाण करून त्यांना गाडीच्या बाहेर काढून शेतातील झाडाखाली नेले व तिथे मारहाण केली. अंगावरील चार तोळ्याचे ब्रेसलेट, चार तोळ्याची चेन, दोन तोळ्याच्या दोन अंगठ्या, मोबाईल, रोख सत्तावीस हजार रुपये काढून घेतले. नंतर ते दोघे जण दुचाकीवरून निघून गेले असे फिर्यादीत नमूद करण्यात आले असून या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मिठू जगदाळे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.